मागे राहायचं आहे. काय करायचं? मागे राहायचे, मागे मागे चला, मागे राहा, मागे. हॅलो हॅलो, सर्व मोर्चेकऱ्यांना एक नम्र विनंती आहे, कुणीही गेटच्या बाहेर जाऊ नये. हॅलो हॅलो, कृपया सर्व.
तुम्हारे साथ है. सर, आज स्वतः पवार साहेब आणि पूर्ण राष्ट्रवादी मैदानात उतरले, नाशिक निवडलेला आहे. नेमकं काय प्रमुख मागण्या असतील आणि तुम्हाला ग्राउंडवर काय स्थिती दिसते?
हे बघा, अतिवृष्टी, मी तर म्हणेल ढगफुटी, हे प्रमाण नाशिक असेल किंवा मराठवाडा असेल खूप मोठ्या पद्धतीने आहे आणि सततचा पाऊस हे पण चालू आहे. याचे परिणाम काय काय झाले तर याच्यामुळे ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. ओल्या दुष्काळाचे काय काय महत्व आहे की ताबडतोबीनं त्याचे ओला दुष्काळ याचे जे काही स्टँडिंग ऑर्डर्स असतात शासनाच्या, स्थायी आदेश, त्याप्रमाणे काम सुरू झालं पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमची शिक्षणाची फीज माफ झाली पाहिजे, शेतसारा माफ झाला पाहिजे, हे पण महत्वाचं आहे. कर्जमाफी सध्याच्या महायुती सरकारने एक असं ठरवलं होतं की आमचं सरकार येऊ दे, आम्ही कर्जमाफी देऊ. आता हा राईट टाइम आहे. ते म्हणतात आम्ही कधीतरी देऊ पाच वर्षात, असं नाही चालणार. सध्याचा पाव पावसाळा आणि नुकसान झालंय, राईट टाइम आहे की कर्जमाफी दिली पाहिजे. नंबर तीन, जे हमी भाव बोलले गेले की आम्ही कापसाला, केळीला, तुरीला, जे काही खरीपचे पिकं आहेत त्याला आम्ही चांगले भाव देऊ, आज कुठेही भाव नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचा विमा, हा जो विमा प्रकार आहे हा त्यांनी एक रुपयाचा जो विमा होता तो पण बंद केला. त्यातले अनेक रायडर्स जे काही होते शेतकऱ्यांना विमा मिळण्यासाठी ते पण चेंज केलेले आहेत, बदललेले आहेत आणि त्यामुळं आज शेतकऱ्यांचं नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्याला विम्याचे पैसे मिळत नाही. अनुदान मिळायला पाहिजे, नुकसान भरपाई ताबडतोबीनं. आणि या सगळ्यात महत्वाची काय असेल तर ताबडतोबीनं पंचनामे सुरू झाले पाहिजे. आज पंचनामे सुरू होत नाहीयेत. पंचनामे कसे केले जात आहेत की ज्याचं अगदीच पाणी साठलेलं आहे तेवढ्यापुरतंच. अहो माझं म्हणणं आहे, एखाद्या शेतात, एखाद्या गावात, एखाद्या शिवारात जर भरपूर पाऊस पडलाय, ढगफुटी झाली, तर तुम्ही एखाद्या विशिष्ट कोपऱ्यात पाणी साठले तेवढ्याच एरिया पुरता तो पंचनामा करा आणि तेवढ्यांचंच नुकसान भरपाई देण्याचा विचार करत असाल तर हा सरासर अन्याय आहे. आणि त्यामुळे सरसकट पंचनामे करा, सरसकट नुकसान भरपाई द्या, हा त्यातला महत्वाचा भाग आहे.
स्त्रियांचा महत्वाचा प्रश्न आहे तो अ, जे लाडकी बहीण योजना असो किंवा मग वाढती गुन्हेगारी असो, शहराचा तो मोठा प्रश्न आहे, त्याच्यावर
हे बघा, लाडक्या बहिणीच्या संदर्भाने लाखो महिलांचं
हॅलो, आदरणीय शशिकांत शिंदे साहेब काही सूचना देत आहे. कृपया कार्यकर्त्यांनी शिस्तीचं पालन करायचंय आणि सूचना व्यवस्थित पाळायचं आहे.
यादीतले नावं कमी केले, कारण काढले, पण मला वाटतं की फार मोठा अन्याय महिलांवर केलाय.
आपला पक्ष शिस्तीचा आहे हे दाखवायचंय.
स्वतःच
आदरणीय शिंदे साहेबांना विनंती करतोय की त्यांनी सूचना द्याव्या.
जे काही आता साध्य झालंय, जे ज्या इच्छेसाठी केलं होतं ते साध्य झालं, त्यामुळे आता लाडक्या बहिणीला सरकार विसरलं असं आमच्या सरकारचं मत आहे.
मी समोर पुढे जमा झालेल्या सर्व शेतकरी बांधव आणि कार्यकर्त्यांना विनंती करतोय, पहिला हा टेम्पो निघेल, त्याच्यानंतर बैलगाड्या, त्याच्यानंतर ट्रॅक्टर.
आणि या अन्याय झालेल्या बहिणी नक्कीच रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार.
काय नियोजन आहे आणि तुमच्या काय भावना आहे?
नाही, आज शेतकऱ्यांच्या प्रश्नाकरताचा हा आक्रोश मोर्चा आहे आणि मला असं वाटतं शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न या सरकारच्या माध्यमातून सुटले गेलेले नाहीत आणि त्या सगळ्या प्रश्नाला न्याय देण्याकरता स्वतः पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आज हा मोर्चा निघतोय. मला विश्वास आहे की सरकार ह्या मोर्चाची दखल घेऊन ज्या मागण्या आम्ही आता ह्या मोर्चामध्ये करणार आहोत, जे निवेदन देणार आहोत, त्याची प्रत सरकारकडे जाईलच, त्याप्रमाणे सरकारने कारवाई करावी अशी आमची अपेक्षा.
कालची पण जी जाहिरात आहे त्या हे जे काही चाललेलं आहे, असं वाटतं की मुख्यमंत्री ऐकतील?
ठीक आहे, लोकशाहीमध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नाकरता आम्ही आता हा मोर्चा पक्षाच्या माध्यमातून काढलेला आहे. सरकारसमोर मागणी करणं हे आता विरोधी पक्षातल्या लोकांचं काम आहे आणि त्याप्रमाणे आजची ही मागणी आहे.
का तो शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या आहे, कांद्याचा विषय आहे, द्राक्षाचा विषय आहे, कुठेतरी सरकार कुठं कमी पडते नेमकं तुम्ही काय सांगा?
नाही, नाही, शेतकऱ्याच्या अडचणीला कोणीच मदत करत नाही म्हणून तर हा मोर्चा काढायची वेळ आली. मग कांद्याचा प्रश्न आहे, डाळिंबाचा प्रश्न आहे, हमी भावाचा प्रश्न आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्जमाफीच्या बाबतीत असे बरेच प्रश्न आहेत. आता ज्या चर्चा होईल त्याप्रमाणे मागणी देऊ.
तुम्हारे साथ है. सर, आज स्वतः पवार साहेब आणि पूर्ण राष्ट्रवादी मैदानात उतरते, नाशिक निवडलेला आहे, नेमकं काय प्रमुख मागण्या असतील आणि तुम्हाला ग्राउंडवर काय स्थिती दिसते?
हे बघा, अतिवृष्टी, मी तर म्हणेल ढगफुटी हे प्रमाण नाशिक असेल किंवा मराठवाडा असेल खूप मोठ्या पद्धतीने आहे आणि सततचा पाऊस हे पण चालू आहे. याचे परिणाम काय काय झाले तर याच्यामुळे ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. ओल्या दुष्काळाचे काय काय महत्व आहे की ताबडतोबीनं त्याचे ओला दुष्काळ याचे जे काही स्टँडिंग ऑर्डर्स असतात शासनाच्या, स्थायी आदेश, त्याप्रमाणे काम सुरू झालं पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमची शिक्षणाची फीज माफ झाली पाहिजे, शेतसारा माफ झाला पाहिजे, हे पण महत्वाचं आहे. कर्जमाफी सध्याच्या महायुती सरकारने एक असं ठरवलं होतं की आमचं सरकार येऊ दे, आम्ही कर्जमाफी देऊ. आता हा राईट टाइम आहे. ते म्हणतात आम्ही कधीतरी देऊ पाच वर्षात, असं नाही चालणार. सध्याचा पाव पावसाळा आणि नुकसान झालंय, राईट टाइम आहे की कर्जमाफी दिली पाहिजे. नंबर तीन, जे हमी भाव बोलले गेले की आम्ही कापसाला, केळीला, तुरीला, जे काही खरीपचे पिकं आहेत त्याला आम्ही चांगले भाव देऊ, आज कुठेही भाव नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचा विमा, हा जो विमा प्रकार आहे हा त्यांनी एक रुपयाचा जो विमा होता तो पण बंद केला. त्यातले अनेक रायडर्स जे काही होते शेतकऱ्यांना विमा मिळण्यासाठी ते पण चेंज केलेले आहेत, बदललेले आहेत. आणि त्यामुळं आज शेतकऱ्यांचं नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्याला विम्याचे पैसे मिळत नाही. अनुदान मिळायला पाहिजे, नुकसान भरपाई ताबडतोबीनं. आणि या सगळ्यात महत्वाची काय असेल तर ताबडतोबीनं पंचनामे सुरू झाले पाहिजे. आज पंचनामे सुरू होत नाहीयेत. पंचनामे कसे केले जात आहेत की ज्याचं अगदीच पाणी साठलेलं आहे तेवढ्यापुरतंच. अहो माझं म्हणणं आहे एखाद्या शेतात, एखाद्या गावात, एखाद्या शिवारात जर भरपूर पाऊस पडलाय, ढगफुटी झाली, तर तुम्ही एखाद्या विशिष्ट कोपऱ्यात पाणी साठले तेवढ्याच एरिया पुरता तो पंचनामा करा आणि तेवढ्यांचंच नुकसान भरपाई देण्याचा विचार करत असाल तर हा सरासर अन्याय आहे. आणि त्यामुळे सरसकट पंचनामे करा, सरसकट नुकसान भरपाई द्या, हा त्यातला महत्वाचा भाग.
स्त्रियांचा महत्वाचा प्रश्न आहे तो अ, जे लाडकी बहीण योजना असो किंवा मग वाढती गुन्हेगारी असो, शहराचा तो मोठा प्रश्न आहे, त्याच्यावर नेमकं.
हे बघा, लाडक्या बहिणीच्या संदर्भाने लाखो महिलांचं
हॅलो, आदरणीय शशिकांत शिंदे साहेब काही सूचना देत आहेत. कृपया कार्यकर्त्यांनी शिस्तीचं पालन करायचंय आणि सूचना व्यवस्थित पाळायचं आहे.
यादीतले नावं कमी केले, कारण काढले, पण मला वाटतं की फार मोठा अन्याय महिलांवर केलाय.
आपला पक्ष शिस्तीचा आहे हे दाखवायचंय.
स्वतःच
आदरणीय शिंदे साहेबांना विनंती करतोय की त्यांनी सूचना द्याव्या.
जे काही आता साध्य झालंय, जे ज्या इच्छेसाठी केलं होतं ते साध्य झालं, त्यामुळे आता लाडक्या बहिणीला सरकार विसरलं असं आमच्या सारख्यांचं मत आहे.
मी समोर पुढे जमा झालेल्या सर्व शेतकरी बांधव आणि कार्यकर्त्यांना विनंती करतोय, पहिला हा टेम्पो निघेल, त्याच्यानंतर बैलगाड्या, त्याच्यानंतर ट्रॅक्टर.
आणि या अन्याय झालेल्या बहिणी नक्कीच रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार.